नागपूर तुळजापूर मार्गावर वर्धाकडून नागपूरला जाणाऱ्या कारच्या चालकाचं नियंत्रण सुटलं आणि भरधाव वेगात असलेली ही कार रस्त्याच्या दुभाजकावर आदळून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने येणाऱ्या ट्रकला धडकली. या भीषण अपघातात कारमधील तिघांचा मृत्यू झाला तर अन्य एक जण गंभीर जखमी आहे. ही घटना सेलू नागपूर महामार्गावर खडकी नजीक सामाजिक वनीकरणाच्या नर्सरीजवळ बुधवारी 20 तारखेला सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास घडली. पंजाब कॉलनी वर्धा येथील रहिवासी जुनघरे परिवारातील एकाच कुटुंबातील हे सगळे नागपूरकडे कारने जात असताना हा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील दोन महिला तर एक 20 वर्षाचा तरुण अशा तिघांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये वैशाली जयंत जुनघरे वय 47 वर्ष, आस्था जयंत जुनघरे वय वर्ष 20, सोनू जयंत जुनघरे वय 24 यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच रुग्णमित्र प्रज्वल लटारे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यातील गंभीर जखमींना मृतदेह त्यांच्या रुग्णवाहिकेद्वारे सेवाग्राम येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर एक जयंत वासुदेव जुनघरे वय 55 हे गंभीर जखमी असून त्यांना सेवाग्राम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. Bureau report Atul Kakade, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.